श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, बघता बघता 2024 हे वर्ष संपत आलेले आहे आणि 2024 मधील सर्वात शेवटची अमावस्या ती सोमवती अमावस्या आलेली आहे. तर सोमवती अमावस्या म्हटलं तर आपल्यासाठी विशेष असा महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी. लक्ष्मी प्राप्तीचे अनेक तोडगे उपाय आपण या नवीन 2024 मध्ये केलेले आहेत. पण आपल्याकडून काहीतरी उणीव राहिली असेल, आपल्याकडून कुठेतरी आपली सेवा एखादी चुकली असेल किंवा काहीतरी आपल्याकडून जी सेवा पाहिजे होती ती झाली नसेल, तर या सर्व सेवेचा तोडगा आणि या सर्व सेवेवर उपाय आणि लक्ष्मी प्राप्तीचा हा एक उपाय आपल्याला 29 डिसेंबरला म्हणजे सोमवारी सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या 29 डिसेंबरला. तर ही जी अमावस्या आहे, ह्या अमावस्याचं विशेष महत्त्व म्हणजे ही अमावस्या लक्ष्मी प्राप्ती अमावस्या असते. ही अमावस्या 18 वर्षाचं दारिद्र्य संपवणारी असते. हा उपाय, या उपायानं 18 वर्षाचं दारिद्र्य संपतं, आपल्या घरातील इडापिडाही निघून जाते, आपल्या घरातील गरिबी दरिद्रताही दूर होते. असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कोणी करायचा, कसा करायचा, कुठे करायचा, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, 29 डिसेंबरच्या दिवशी सोमवती अमावस्या आहे. आता सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला ही एक सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. तर उपाय कोणी करायचा आहे बघा, हा उपाय तसं पाहिलं तर कुणीही करू शकतो, कुणीही केलं तरीही काही हरकत नाही हा उपाय. पण आपल्या घरात जर कुलस्त्रीने हा उपाय केला तर त्या कुलस्त्रीने केलेला उपाय हा सर्वांसाठी लागू होत असतो, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कुलस्त्रीने, घरातल्या स्त्रीने करायचा आहे. कुलस्त्रीने केलेला उपाय हा सर्वांसाठी महत्त्वाचा आणि विशेष असा मानला जातो. त्याचा फायदा सर्व घरातील व्यक्तींना होत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्याकडेच आपल्याकडे तुळशीचं रोपटं आहे. कारण जिथे हिंदू धर्मामध्ये असे एकही घर आपल्याला सापडणार नाही की त्या घरामध्ये तुळस माता नाही आहे. तुळस मातेचं पूजन आपल्याकडे दररोज जे होत असतं आणि तुळस माता ही ईशान्य कोपऱ्याला असेल तर खरंच आपल्याला त्याचा फायदा, आपल्या घराची प्रगतीही होत असते. पण सोमवती अमावस्या दिवशी हा उपायाने आपल्या घराची प्रगती होणार आहे, आपल्या घरातील 18 वर्षाचं दारिद्र्य हे संपणार आहे. तर बघा, उपायाला सुरुवात आपल्याला कशी करायची आहे. सकाळी स्नानादी झाल्याच्या नंतर दिवसभरात मग कधीही तुम्ही पवित्र असायला पाहिजे, तुम्हाला सुतक सोयरे वगैरे असं काही नसायला पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही पूजा म्हणजे तुम्ही तुमच्या घरात पूजा करत आहोत असं वातावरण असायला पाहिजे, म्हणजे कुठलाही विटाळ वगैरे काही नसायला पाहिजे. तर तुम्हाला ते तुळशीचं रोपटं आहे ते अशा ठिकाणी ठेवा की तुम्ही त्याला प्रदक्षिणा मारू शकणार. आता तुळस मातेची पूजा करायची, तुळस मातेला हळदी कुंकू दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, फूल एखादा अर्पण करायचं, एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा, तुळशीला नमस्कार करायचा आणि तुळशीला आपल्याला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. किती? 108 प्रदक्षिणा, पूर्ण 108, एकही कमी नाही, एकही जास्त नाही, 108 प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. तर बघा, एखाद्याची तुळस कशी असते की भिंतीला खेटून असते, मग तिथे आपण प्रदक्षिणा घालू शकत नाही. मग तुमच्या घरामध्ये जर तुम्ही एखादी तुळस कुंडीत कुठे लावलेली असेल तर त्या कुंडीतल्या तुळशीला सुद्धा आपण प्रदक्षिणा घालू शकतो. घरात कुठलीही तुमच्याकडे जी तुळस असेल त्या तुळशीला आपण प्रदक्षिणा घालू शकतो. कारण तुळशीला असामान्य आपल्याला समजायचं नाही. तुळशी माता म्हणजे साक्षात आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी आणि प्रगती होण्यासाठी आणि आपल्या घरातील दुःख दारिद्र्य हे नष्ट करण्यासाठी ही तुळस माता आपल्या अंगणात सदैव उभी राहते. आपल्यावर कुठलंच संकट नाही येऊ देण्यासाठी ती आपल्याला सामना करत असते. तर अशा प्रकारे ह्या तुळस मातेचा आपल्याला त्या दिवशी फक्त 108 ह्या प्रदक्षिणा अशा पद्धतीत घालायच्या आहेत. मग तुम्ही अंगणात घाला, गच्चीवर तुमची तुळस असेल गच्चीवर घाला, कुठेही तुम्हाला तुळस अवेलेबल जागा असेल तुम्ही 108 प्रदक्षिणा घालण्यासाठी तिथे तुम्ही 108 प्रदक्षिणा घाला. पण प्रदक्षिणा घालताना एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही तुळशीचं रोपटं आपल्याकडे एवढी कुंडी आहे, मग जवळच्या जवळ जर प्रदक्षिणा घातल्या तर कुणाला चक्कर वगैरे येण्याची भीती असते. त्यामुळे तुम्ही लांबून अंतराहून त्या तुळशीला काय करा, प्रदक्षिणा घाला. यामुळे तुम्हाला सारखं गोल फिरल्याच्या नंतर चक्कर अंधारी वगैरे असे काही प्रकार होणार नाही आहेत. आणि ज्या वेळेला तुळस मातेला तुम्ही ह्या 108 प्रदक्षिणा घालता त्याला मनोभावे प्रार्थना करा. प्रदक्षिणा झाल्याच्यानंतर, हे तुळस माते, तू तर सर्वांचं कल्याण करणारी आहेस, त्यामुळे माझ्या घरातील सुद्धा जे दारिद्र्य आहे, जी गरिबी आहे ती दूर निघून जाऊ दे आणि माझ्या घरात सदैव अखंड लक्ष्मीचा वास राहू दे, माझ्या घराची प्रगती होऊ दे, आम्हाला यश प्राप्त होऊ दे, अशी तुळस मातेला प्रार्थना करायची आहे हात जोडून आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला तुळशीच्या झाडाची, तुळस मातेची पूजा करून तिला 108 प्रदक्षिणा सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातील दुःख आणि दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी ही सेवा, हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा महिलांनो, तुम्हाला काही अडचण असेल तर तुमच्या घरातील तुमच्या पतीने, तुमच्या मुलांनी, तुमच्या मुलीने कुणीही ही सेवा केली तरीही चालेल. तुमच्या घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने केली तरीही चालेल. मग ती सर्वांनाच ती सेवा करण्याची गरज नाही. कोणत्याही एका व्यक्तीने केली तर ती सर्व घरासाठीच लागू राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.